काय हो, ब्रश करून घ्या, नाश्ता करा, जायचंय ना ऑफिसला?
नको आहे का मला? किती वेळा सांगितलं, नाही उठायचं, नाही खायचं काही मला, नाही कामावर जाणार काही.
तुम्हालाही सकाळी उठल्या उठल्या असंच वाटतं ना? एकदम निराश वाटतं ना? वाटतं काहीच चांगलं घडत नाही आणि पुढे घडणार पण नाही आणि मग एकदम मूडच निघून जातो, काही करूनच वाटतं, असं वाटतंय ना? असं का होत असेल? आणि होत असेल तर याच्यावर उपाय काय? हाच प्रश्न आम्ही डॉक्टर शेरे सरांना विचारलाय, जे एक ज्येष्ठ आणि अनुभवी मनोविकार तज्ज्ञ आहेत. ते काय म्हणाले ऐकूया.
आपल्या आयुष्यात कधीतरी असा दिवस नक्कीच येतो की ज्यावेळेस काही करावंसं वाटत नाही, उदास वाटतं आणि एखादाच दिवस असा असतो. मला आठवतं आमच्या लहानपणी एक कविता होती वि म कुलकर्णी यांची. ती अशी होती की एक दिवस असा येतो सारा मोहरा फिरून जातो, वाटते हे जीवन म्हणजे गणिताचे लांबट पुस्तक, जुळत नाही साधे कोष्टक आणि भणभणून जाते मस्तक. तर हा अनुभव प्रत्येकाला कधी ना कधी येतोच. तो एखाद्या वेळी आला, कधीतरी आला तर आपण त्याच्याकडे दुर्लक्षच करायला पाहिजे. बरेचदा असं होतं की आपल्याला सवय लागलेली असते की आपण सकाळी उठल्या उठल्या काहीतरी घडायला पाहिजे. आपण सकाळी उठल्यावरती फोन बघतो, मग त्याच्यावर कोणाचे मेसेज आलेत, कोणी गुड मॉर्निंग म्हटलंय, कोणी नाही म्हटलंय, आणि मग कोणी नाही म्हटलंय तर ते का नाही म्हटलंय, असे अनेक विचार आपल्या मनामध्ये डोकावत असतात आणि याच्यामुळे मग आपल्या मनावरती आपल्या भावनांचा कल्लोळ सुरू होतो. असं व्हायची काहीच गरज नाही आहे. प्रत्येक दिवस सारखा असूच शकत नाही. जसं एक माझे मित्र होते, खूप प्रसिद्ध लेखक होते, ते एकदा मला म्हणाले की मला नेहमी भरतीच हवी असते. तर मी त्यांना असं म्हटलं की भरती नेहमीच जर असेल, भरती म्हणजे काय, तर किनाऱ्यावर पाणी येणं म्हणजे भरती. तर कायम किनाऱ्यावर पाणी कुठे असतं, तर एखाद्या डबक्यामध्ये असतं. तर त्या डबक्याची तुलना तुम्ही सागराशी कशी करणार? तर भरती आणि ओहोटी हा जीवनातला एक भाग आहे. आणि म्हणूनच असं एखाद्या दिवशी जर वाटलं की आपल्याला काहीतरी बरं वाटत नाही आहे, तर तो एक नेहमीचा आणि नैसर्गिक भाव आहे असं आपण समजायला हरकत नाही. आणि हे शेवटी जे भावना आपल्याला निर्माण होतात सकाळी उठल्या उठल्या, या कशामुळे होतात, तर आपल्या मेंदूमधल्या काही रासायनिक बदल घडत असतात. आणि काही रसायनं अशी असतात की दिवसभरच्या आदल्या दिवसाचे ताण असतील, आदल्या दिवसाचा काही झोपेमध्ये निर्माण झालेला ताण असेल किंवा झोप नीट लागली नसेल, स्वप्न पडली असतील, तर सकाळी उठल्या उठल्या आपली ती जी रसायनं असतात, जी चांगली प्रसन्न वातावरण देणारी, ती कमी झालेली असतात. आणि म्हणून मग आपल्याला असं वाटत असतं. तर ती कमी होऊ नयेत किंवा चांगली रसायनं सकाळी सकाळी निर्माण व्हावीत म्हणून काय करता येईल, तर आपल्याला सकाळी उठून काही चांगल्या सवयी जर आपण ठेवल्या, की आपण सकाळी उठून योगासनं केली, योगा आपण थोडा शारीरिक व्यायाम केला, आपण ध्यानधारणा केली, प्राणायाम केला, तर या सगळ्यामुळे चांगली रसायनं निर्माण व्हायसाठी मोठा उपयोग होतो. आणि आपण चांगलं संगीत ऐकलं, म्हणजे जे आपल्या मनाला प्रसन्न करणारं संगीत असतं, तर ते आपण ऐकलं तर आपलं मन प्रसन्न राहतं.
हा झाला कधीतरी होणारा प्रकार आहे आणि तो जर टाळायचा असेल तर या गोष्टी आपण करायला पाहिजेत. दुसरी गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे की कायमच आपल्याला काही स्टिम्युलेशन असण्याची, काहीतरी घडायला पाहिजे आणि काहीतरी कोणीतरी एक्साइट करायला पाहिजे याची काहीच गरज नाही आहे. आपण शांत बसणं, आपल्या मनाशी विचार करणं, ध्यानावस्थेत जाण्याने आपण आत्मचिंतन करायला शिकतो, हे करणं, या सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्या मनासाठी आवश्यक आहेत, तर त्या जरूर कराव्यात. अर्थात जर अगदी रोजच असं व्हायला लागलं की तुमचं सकाळी उठल्या उठल्याच काहीतरी बिनसलेलं आहे आणि दिवसभर जरा जरा संध्याकाळी बरं वाटायला लागतं, तर मात्र मग तुमचं जे भरती ओहोटी आहे रसायनांची मेंदूतली, त्याच्यामध्ये काहीतरी गडबड व्हायला लागले असं समजायला हरकत नाही. आणि मग तेव्हा मात्र तुम्ही मनोविकार तज्ञांचा सल्ला जरूर घ्यायला पाहिजे. आणि असंही नाही की ती औषधं एकदा लागली की मग कायम घ्यायला लागतात वगैरे, असंही काही नाही. जरा बरं वाटलं तर तुमचा सगळा जो काही चढउतार आहे ते नॉर्मल झालं की मग ते औषधं बंदही करता येतात. पण सगळ्यात प्रमुख आपण लक्षात ठेवण्याची गोष्ट म्हणजे अशी की सकाळी उठल्या उठल्या काहीतरी नवीन घडायला पाहिजे, एक्साइटिंग व्हायला पाहिजे असा हव्यासच सोडून द्या ना. तुम्ही रिलॅक्स राहा, शांत राहा, प्रसन्न राहा. सकाळी उठल्यावरती चांगली सुरुवात करा, सगळ्यांना हसून गुड मॉर्निंग करा आणि मग तुमचा दिवस नक्की आनंदात जाईल.
तर मंडळी, डॉक्टर काय म्हणाले कळलं ना? काळजी घेऊया. पण तुम्ही असे कधी निराश झालेला असाल किंवा आत्ता असाल तर त्यावेळी तुम्ही उपाय काय करताय हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मेंटल हेल्थ सांभाळूया. मेंटल हेल्थच्या बाबतीत तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील, काही प्रश्न असतील तर ते नक्की लिहून पाठवा, आम्ही ते डॉक्टरांना विचारू तुमच्यातर्फे. आणि आनंदी राहू, खुश राहू. सकाळी नऊ वाजता हा व्हिडिओ बघितला की दिवस कसा खुश गेला पाहिजेत, कारण आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे have a Monday. भेटू उद्या सकाळी नऊ वाजता नवीन प्रश्न घेऊन. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. भेटू उद्या नऊ वाजता.